नमस्कार म्हणा सगळ्यांनी, नमस्कार. चला, आज आपण 1 ते 0 या अंकांचा अभ्यास करूया आणि खेळूया आपण. चालेल? शिवया इकडे. माझ्याकडे 1 ते 0 या अंकांचं अंक कार्ड आहे. आता शिव तुम्हाला अंक दाखवेल, ते तुम्ही ह्याच्या मागून म्हणा. ठीक आहे? दाखव शिव सगळ्यांना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नीट दाखव. कुठे 10? कोणता आहे कार्ड बघा, अंक कार्ड दाखव शिव त्यांना.
0.
बघा नीट.
0.
आहे ना 0? त्या परड्यामध्ये ठेव. बस. शमिका ये इकडे. आता एक एक कार्ड उचल आणि त्या मुलांना दाखव आणि ते कार्ड लादीवर ठेव. ठीक आहे? एक एक कार्ड दाखव त्या मुलांना. हां बोला. हां लाव शमिका. पुढे दाखव मुलांना.
2, 3, 4,
थांबा, दाखवते ती द्या.
4,
दाखव त्यांना आधी.
5, 6, 7, 8, 9, 9.
नाही, तुम्ही 8ला 9 म्हणालात. 8 दाखव परत त्यांना. 8 कार्ड म्हणा. 8. 8 नंतर कुठला अंक आहे?
9.
दाखव. हां, 9 नंतर
0.
0 आहे. आपण एक अंकी संख्या बघतोय है ना? आता म्हणा बरं, 1 2 3 4.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
9 नंतर काय आहे? 0 कार्ड आहे. अजून आपण 10 लावलेले नाही आहेत. परत म्हणा, 1 2 3 4.
1 2 3 4 5.
7, 8, 9, 0.
9 नंतर कुठला अंक लावलेला आपण? 0 लावलेला आहे. आता आपण एक खेळ खेळूया. एक लीडर होईल, त्याच्या कपाळाला आपण टिचकी मारायची. जेवढं अंक कार्ड असेल तेवढ्या टिचक्या मारायच्या कपाळावर. ठीक आहे. कोण लीडर होणार? हां, स्वराज ये. स्वराज बस. हां बस. शमिका बस इकडे. चला, आता 1 ते 0 मधील कुठलंही अंक कार्ड मी बोलणार, ते उचलायचं आणि तेवढ्या टिचक्या स्वराजच्या कपाळावरती मारायच्या. ठीक आहे. त्रिशा ये पहिल्यांदा. सगळ्यांनी म्हणा माझ्या पटपट गाणं. तीनने यावे टिचकी मारून जावे. शाबास. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. रुंजी ये. म्हणा, नऊने यावे टिचकी मारून जावे.
9 9.
9. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
शाबास. भूमी ये. दोनने यावे टिचकी मारून जावे. शाबास. शुभ्रा ये बाळा. पाचने यावे टिचकी मारून जावे. 5 ओळखायचे. 5 नीट 5 ओळखायचे. 5 5 5 5.
हा.
हा, ते नव्हे, ते नव्हे, नाही. परत परत मोज 1 ते 5. शुभ्रा म्हण. 1,
2, 3, 5. घे 5 5.
म्हणा, पाचने यावे टिचकी मारून जावे.
1, 2, 3, 4,
5. हा ठेव.
5 5 5 5.
ये श्रीषा ये.
नंतर मी.
चारने यावे टिचकी मारून जावे. हां बरोबर आहे. मोजा. 1,
1, 2, 3, 4, 5.
4.
4.
आता कोण राहिलं? ये वीरा ये.
नंतर मी 6.
ये लवकर. एकने यावे टिचकी मारून जावे. हां, एकच मारायची. ठेव.
मी
ये.
नंतर मी 6. नंतर
आठने यावे टिचकी मारून जावे.
1 2 3 4 5 6 7 8 9.
9 नाही, जेवढा अंक तेवढ्याच टिचक्या.
आता मी
शिवने यावे टिचकी मारून जावे. शिव. 7.
7
मार.
1 2 3 4 5 6 7 8. 7.
किती मारल्या?
7.
परत म्हणा.
8.
1
1 2 3 4 5 6 7.
हां, ठेव. आता कोण राहिलं? ये शार्वी.
बाई शुभ्रा. बाई मी कोण?
शून्याने यावे टिचकी मारून जावे. आता शार्वी टिचकी मारेल का? का नाही मारणार सांगा? हां, शून्य म्हणजे काय? काहीच नाही. पण आधी होतं का तिच्याकडे काही? होतं. मग तिने काय केलं सगळ्यांना? मग आता काहीच शिल्लक नाही. दाखव शून्य. हां, ठेव. अशा प्रकारे आपण 1 ते 0 या अंकांचा खेळ खेळलो. तुम्हा सर्वांना आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी टाटा बाय बाय करा. परत एकदा करा.